गाडी गाडी ट्रक थांबा, थांब थांब थांब. साठ लाखाच्या फायली माझ्या गेल्या, मिळालं काय तर मफलर बोंबल. चालून चालून पाठीचा खुळखुळा झालाय, खिशात पैसे नाहीत. ए पोरे चहा घेऊन ये
हा बादशाह आला बादशाह.
अरे मी
लवकर. गरम चहा आहे, गर गरम गरम गरम.
काय साहेब, चहा नाश्ता मागवा की.
हा हा नाश्ता काय आहे, खिशात पैशाची बोंब आहे तर.
अरे नाश्ता आण रे लवकर.
आणल आणल पळून जाईल हळू ओरड का बोंब बोलतोय. दंड आहे तर काय, दंड इथं दंडच नाही.
चालत आला साहेब, चालत आला.
हा चेहऱ्यावर न ओळखलं, बरोबर बरोबर. चालत आलो, नाश्ता आलो, नाश्ता आलो.
अन गाडी
गाडी गाडी गेली खड्ड्यात, पन्नास साठ लाखाचा माल गेला, फायली गेल्या. हे खाऊ की ते खाऊ, गिळू की खाऊ गिळू.
काळजी करू नका साहेब, समजा माल आमच्या जवळ आहे.
यम्मा यम्मा.
यम्मा यम्मा, सगळा माल तुमच्या जवळ आहे, कुठे आहे सांगा सांगा.
वाड्यावर बघू, तर जास्त टाइमपास करणं धोक्याचं आहे.
हा आहे गाडीत आहे, चला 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 लवकर चला चला.
गाडी तयार आहे, चला लवकर. ते राहू दे, माणसं घेतील.
नको मागचे दोघं उपाशी दिसतायत, खाऊन टाकतील.
नाही नाही, पण ते घेतील.
नको नको, मी आपलं घेऊन जातो माझं बरोबर बाबा. चला उघड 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 दरवाजा उघड. हा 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 मला बसू दे. दोघांनी चिमटवलं मला. हा ठीक आहे, आलं का आलं? हा हा माझं खाणं बांधून द्या रे.
चला साहेब चला.
चला एस एस एस.
या साहेब या.
शिटी मारल्यावर दरवाजा उघडतो. चेमटलं एवढंच ते चेमट.
ए एड्या, तू आधी जायचं का साहेबांना आधी? हा चल हो माग. या साहेब या या या.
घंटी नंदीबाई बघू बघू.
साहेब आज खुशीत दिसते.
आपण माल आणला ना सुरक्षित, म्हणून सगळं तब्येत येते. अम्मा अम्मा.
हा मग बक्षीस पण जोरकस मिळणार.
इथं सगळं शेतीवर काम चालतं, काय कळत नाही बुवा. आई शपथ मी ना आलो. सलाम सलाम सलाम.
काय रे, बंदूक कशी धरायची माहिती नाही का? त्याने कशी धरली बघ.
Sorry boss.
हा कशाला सॉरी म्हणाला? होते तुझं बरोबर आहे, मरू दे मला काय.
साहेब, ही आपली आजची कमाई.
ही कमाई आपली आपली मला कोण समजला तुम्ही?
होय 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 होय.
आपली म्हणजे तुमचीच.
हा
हा, तुमच्याच जीवावर आम्ही यम्मा यम्मा करतोय.
काय करतो?
नाही म्हणजे आपलं जगतोय.
हा तेच. साधारण किती पैसे असतील हे?
तीस लाख.
तीस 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 किती?
हा
तीस लाख?
नाही म्हणजे हे आपला अंदाजानं, कदाचित जास्तच असते.
हा अंदाज.
यम्मा यम्मा हा
यमाला
साहेब, आता रिवाजाप्रमाणे वाटणी व्हायला हवी.
यम्मा यम्मा
वाटणी? कसली वाटणी?
वाटणी म्हणजे हा खुशी खुशी. अन बरं काय साहेब, आज जीवावरचं धाडस केलं आपल्या या बिल्लानं.
यम्मा यम्मा
डोळा तुझा वाकडा गड्या पिल्लू
यम्मा यम्मा.
यमा यमा रंगा यम्मा यम्मा.
वय साहेब, हा
प्रत्येकी पन्नास पन्नास हजार.
पन्नास हजार. यम्मा यम्मा.
साहेबांचा हुकुम म्हणजे हुकुम.
हा या या
ए हे घे, हे तुझ्या
एक लाख
या
वाटणीचं घे.
पन्नास पन्नास.
या या आग्या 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 ए तुझे आग्या.
ए हे घे, घे हे गवत्या, हे घे तुझ्या वाटणीचं. हा हे घे, घे, हा हे घे.
मला द्या ना एवढेच पैसे मला.
हा
काय
मस्करी करता काय साहेब?
साहेब, मी कोण आहे?
म्हणजे काय, तुम्ही आमचा बादशाह.
हा,
यम्मा यम्मा.
हे सगळं तुमचंच नाव आहे का?
हे सगळं माझं आहे.
हा
चला घेऊन जाऊया, घेऊन जाऊया. हा नको, उचला उचला.
तुम्ही नाही, तुम्ही नाही. ए उचल रे, उचल.
ए नीट घेऊन जा रे, नाही तर पैसे गायब होतात.
हा
हे बघा, चुकून यांच्या खिशात बंडल गेलं, बघितलं की नाही? मग तिजोरीत ठेवा, नाही तर कोणाच्याही खिशात जात.
आपण नेहमीप्रमाणे तिजोरी ठेवूया.
भिक्या,
हा
बादशाला कळलं तर नाही, पण मागच्या टायमाला पैसे मारलं ते. यम्मा यम्मा.
असेल बाबा, साहेब लय हायब्रिड माणूस आहे.
भिक्या, पुन्हा असलं धंद करायचं नाही.
हा
यम्मा यम्मा.
या सरकला, कमाल आहे. हे उचलतो. घंटी जरा चार्ज करून घ्या. या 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 या
या ना साहेब.
या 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 इथे या.
या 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 ना, या या या. ठेवा ठेवा, नीट ठेवा, नीट ठेवा, नीट ठेवा.
साहेब
असं हं? अहं. हं?
साहेब, मॅडम आल्या.
हं? आता बेबी कशाल?
हा?
बेबी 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 तुझ्या बेबीला दे, छोट्या बेबीला.
हा?
Madam.
Wow, hello darling. काल रात्रीपासून वाट पाहते मी तुझी, पण तुझा मात्र पत्ताच नाही.
माझा पत्ता नाही, कमाल आहे.
मी काल रात्री झोपू सुद्धा शकले नाही.
मी सुद्धा झोपू शकलो नाही, चालत होतो ना सारखा.
माझ्या राजाला फार मोठं घबाड मिळालंय ना?
घबाड? कसलं घबाड?
हम्म.
साहेबांना काय त्याचं कौतिक मॅडम. यम्मा यम्मा, पण आज साहेबांनी फार मोठा धाडशीपणा केला.
कधी
हा, एकदम धूर केला आणि दोघा चौघांना एका टोल्यात झोपवला.
झोपवला?
हा.
कधी? मला काहीच आठवत नाही. मला एवढंच आठवत, मला झोप येते.
झोप येते का माझ्या राजाला?
आहे तू अंगाई गीत म्हणते का काय? आयला हे कसलं लचांड मागे लागलं हे.